लातूर अंबाजोगाई महामार्गावर भीषण अपघात. सकाळी 7 वाजता हा भीषण अपघात घडलेला आहे. लातूर अंबाजोगाई महामार्गावर वाघाळा पाटीजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात. 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. रेणापूर तालुक्यातील कारेपूर गावातील 6 प्रवासी स्विफ्ट डिझायर कारने आपल्या गावाकडे जात असताना हा भीषण अपघात घडला आहे. प्राप्त माहितीनुसार हे 6 प्रवासी रात्री बाहेरगावी गेले होते आणि पहाटे आपल्या गावी परत येत होते. पहाटेच्या धूसर प्रकाशात वाघाळा पाटीजवळ अचानक समोरून आलेल्या ट्रकला स्विफ्ट डिझायर कारने जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की कारमधील 5 जण जागीच ठार झाले. एकाला गंभीर अवस्थेत अंबाजोगाईच्या स्वाराती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघातानंतर घटनास्थळी हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि पोलिसांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. मृत व्यक्तींची ओळख पटवण्याचे काम सुरू असून अपघाताचे नेमके कारण स्पष्ट झाले होऊ शकले नाही. या अपघातात कारचा पूर्ण चकणाचूर झालेला आहे. हेच ती स्विफ्ट कार. या कारमधील 6 प्रवाशापैकी 5 प्रवासी जागीच मृत्यू झाले आहेत.